थंडगार हवामान, मस्त पाऊस, निसर्गरम्य वातावरण आणि त्यात रानभाज्यांची चविष्ट मेजवानी. कुठे काय विचारताय? अहो, आपल्या माथेरानमध्ये. चला तर मग सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी कोकणवासीय समाज संस्था माथेरान आयोजित ranbhaji महोत्सवाला.
कोकणवासी समाजाने ranbhaji महोत्सव आयोजित केला आहे. भाज्यांची चव आणि महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही पण या.
कोकणवासीय समाजातर्फे ranbhaji महोत्सव सुरू केला आहे. तर त्या रानभाज्यांची चव घेण्यासाठी तुम्ही सर्वांनी नक्की आवर्जून या.
तुम्ही ऐकलं ते खरं आहे. कोकणवासीय समाज माथेरान ranbhaji महोत्सव सुरू करत आहे. मी निघालोय, तुम्हालाही यायचं.
ranbhaji महोत्सव, भाज्याची चव काय आणि भाज्याचं महत्त्व काय हे सर्व जाणून घ्यायचं असेल तर कोकणवासी समाजाने दिनांक 18 तारखेला सोमवारी ranbhaji महोत्सव आयोजित केलेला आहे. तर त्याची चव चाखण्यासाठी तुम्ही आवश्यक या.
मी पण चालले, तुम्ही पण या.
मी चालले, तुम्ही पण या.
ranbhaji महोत्सव आयोजित केला आहे.
आम्ही पण जाणार आहे, तुम्ही पण या.
चला तर मग सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी कोकणवासीय समाज संस्था माथेरान आयोजित ranbhaji महोत्सवाला.